सगळ्यात मोठी जर हानी झाली असेल ना बाप जाण्याची राजकारणाच्या दृष्टीनं, तर ते उद्धव ठाकरे साहेबांची. बाप बाप असतो. मला सांगायचं, बापाची जागा कोणी घेऊ शकत नाही. हा, बाळासाहेब बाळासाहेब, ती जागा पुन्हा दुसऱ्याला नाही घेता येणार. तसं बाप तो बाप, बापाची जागा जीवनात पुन्हा दुसरा कोणी घेऊ शकत नाही. म्हणून मोदी साहेब निवडून आले की पहिलं दर्शन कोणाचं घ्यायला जायचं? आईचं. जीवनात माय आणि बाप या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. निवडून यायच्या अगोदर आईचं दर्शन घ्यायचे, निवडून आल्यावरही आईचं दर्शन घ्यायचे आणि वाढदिवससुद्धा आईबरोबर साजरा करायचे. भारताच्या पंतप्रधानाला जर आईच्या आशीर्वादाची गरज आहे, माजी मुख्यमंत्र्याला जर बाप जाण्याचं दुःख आहे, वादच याच्यासाठी आहे, माझ्या बापाचा फोटो लावू नका. माझा बाप मग किती महत्त्वाचा आहे बाप, लक्षात आलं का? मला बाप सांगायचं आहे, मला दुसरं काही सांगायचं नाही महाराज. बाप गेला की माणूस पोरका होत असतो. आणि आज सगळं काही असेल या तिघा बंधूकडं, सगळं काही. अहो नगराध्यक्ष म्हणल्यावर अजून काय पाहिजे या नगरानं, या गावानं काय द्यायला पाहिजे? पण एवढं पद असताना गेलेल्या बापाला आणता येणार नाही. पैसों से खाना मिलता है, भूख नहीं मिलती. किताब मिलता है, ज्ञान नहीं मिलता. बिस्तर मिलता है, नींद नहीं मिलती. बंगला गाडी मिलते है, माँ बाप नहीं मिलते. गेलेली माय आणि गेलेला बाप मिळणार नाही महाराज. गेलेली माय कशानं आणता येणार नाही. आमच्या सुमितजी महाराजाला आईची आठवण काढल्याबरोबर डोळ्यातून पाणी येतं बघा. कारण घरात दोघंच आई वडील राहायचे, आई आणि मुलगा दोघंच राहायचे आणि त्यांचा सगळ्यात मोठा आधार म्हणजे आई होती. आणि माय गेली, असं एक दिवस नाही की त्या मायच्या आठवणीत जात नाही. मायच ना हो, आपल्याला फक्त लहानपणी माय होती, नंतर आपल्या जीवनात कोणीतरी बायको आली ना, पण त्यांच्या जीवनात सर्वस्व आईच होती ना, आई सर्वस्व होती ना. आणि त्या माय जाण्याचं दुःख. मुलीसाठी माहेरचे दरवाजे किती दिवस उघडे? माय आहे तोपर्यंत. माय गेली ना, माहेरचे दरवाजे मुलीसाठी बंद आहे. माय गेली ना, माहेरचे दरवाजे मुलीसाठी बंद आहे. अरे माहेरच त्याला म्हणतात. माय आहे म्हणून माहेर आहे, माय आहे म्हणून माहेर आहे. आणि माय गेल्यावर कुठं माहेर शिल्लक राहिलं? लक्षात ठेवा. आणि आज मी सांगेल, यांच्या ज्या दोन मुली आहेत, गंगाताई आणि ज्योतिताई, आज दोनही मुली चांगल्या घरी मारोतरावनं दिल्या. दोघंही नोकरीवर आहेत, चांगल्या घरी त्यांचं कल्याण केलेलं आहे. पण असं आहे ना, त्यांना आज खऱ्या अर्थानं बाप जाण्याचं दुःख आहे. खऱ्या अर्थानं मी सांगतो, घरातला मुलगा जर असता आईचं प्रेम त्या मुलावर जास्त असतं, आणि मुली जर असतील तर बापाचं प्रेम मुलीवर असतं आणि मुलीचं प्रेम बापावर असतं. कारण घराला सांभाळणारा बाप असतो आणि बापाला सांभाळणारी घरातली मुलगी असते.
तोंडावून हात फिरून बाळा जेवला का नाही म्हणणारी आई गेल्यानंतर तेवढं प्रेम देणारं फक्त जीवनात पोरगी असते. हा पोरगी असते, हा लक्षात ठेवा. कधी ताटातला लहान लेकरू बासू द्या हो पोरगी, पोरीची किमया पा बरं का, तिला लहान असलं तरी पटकन आपल्या ताटातला घास घेते आणि आपल्या बापाच्या तोंडात घालते. मुलाकडून ह्या क्रिया कमी घडतात. पण आज ज्योतिताई असतील, गंगाताई असतील, बाप जाण्याचं दुःख हे जीवनामध्ये पोरांना तर आहे, पण खऱ्या अर्थानं जाण्याचं दुःख काय असेल तर त्या दोघींना विचारा. म्हणून जीवनातला बाप गेला की माणूस पोरका होत असतो. मी सांगेन बघा तुम्हाला, लक्षात ठेवा, पके फल पेड़ों से रिश्ता तोड़ जाते हैं और अपाहिज माँ बाप हो तो बच्चे छोड़ जाते. पिकलेलं फळ जसं झाडाला सोडतं, शांत राहा, पिकलेलं फळ जसं झाडाला सोडून जातं तसे म्हातारे मायबाप झाले की मुलांना सांभाळायचं कंटाळा येतो. मला आनंद वाटला आज छत्रपती पाटलांचा आणि त्यांच्या बंधूंचा की आपल्या वडिलाचं गोड जेवण त्यांनी एवढ्या छान पद्धतीनं ठेवलं. हा आदर्श आहे समाजासमोर बरं. मला एवढा मंडप काल अर्धापूरकरा डोंगरकड्यावाल्यांचा फोन आला, अहो म्हणे लय मोठा, अहो म्हणे लय मोठा मंडपला महाराज तुमचं कीर्तन आहे. म्हणले अरे एखाद्या सप्त्यात सुद्धा अशी तयारी नसावी, एवढी तयारी या ठिकाणी केलेली आहे. पण किती जरी तयारी केली तर मारोतरावच्या कर्तृत्वापुढं ती झिरोच आहे महाराज, कारण त्यांच्या कर्तृत्वापुढं तेवढी तयारी आपण जीवनात काही करू शकत नाही. पण आपण उत्तराई व्हावं याच्यासाठी मुलांनी हा प्रयत्न केला. आपुलिया हिता जो असे गता धन्यमाता पिता तयाची या कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिख वाटे देवा. म्हणून म्हणतात तुका माय बापे अवघी देवाची स्वरूपे. स्वामी तिने.
हाई विन.